म्हणून काही मागू नये. नाही, सेवा मागणे मात्र स्वार्थ नाही. भगवंता तुझी सेवा करायची, तुझं दर्शन, तुझी सेवा आणि समर्पण, बस तीनच गोष्टी, काही नको. कारण भगवंताला सुख मिळेल हा भाव आहे याच्यात. तुमची सेवा करायची, सेवा करायची म्हटलं की भाव गेला, वेगळाच झाला. आणि मला सेवा घ्यायची, मला कोणी विचारणं, माझा पाय दुखायला, नाही, माझा किती दुखो, मला तुमचं पाहिलं पाहिजे, हा भाव. सेवा, सुख मिळेल, भगवंताला सुख मिळेल व बदल्यात दिव्य निष्काम प्रेम मागावे. द्यायचं का भगवंता? मला सिद्धी नको, मला काही नको, फक्त प्रेम दे, तुझं प्रेम. प्रेम मागा मात्र. गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, काही मागू नका शिवाय प्रेम. कारण सेवा करायची आहे. तुकाराम म्हणतात, घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. याच्यासाठी मला जन्म जन्मात आणून घाल, मातेच्या गर्भातल्या सगळ्या मी सहन करील, सुखदुःखांचे संसारामधले चटके सहन करील, का तुझी सेवा करायची. लक्षात घ्या, मला आनंद घ्यायचा नाही म्हटले, तुझी चरण सेवा साधावया. सूत्र सातवं, तत्सुखम सुखित्वम. तत्सुख सुखित्वम. श्याम सुंदराची सेवा करून त्याला सुख देण्याकरता तुम्ही सगळं करतायत. मी स्वयंपाक केला भगवंता, ही तुझी जी माणसं आहेत ना, हे सुखी व्हावं, आणि हे सुखी झाले की तू सुखी त्यांच्या माध्यमातून तृप्त व्हावास. मी नैवेद्य दाखवतोय ना, तू खावस, तू सुखी व्हाव. म्हणून रामकृष्ण तर चाखून पाहत होते, टेस्ट कशी आहे. भगवंताला कसंही नाही द्यायचं, सेवेद्वारे सुख द्यायचंय. तो त्याला जास्त मधुरता देऊन आपल्याला देतो. अशी जर सेवा तुम्ही कारण त्यांनी निर्माण केलेल्या वस्तू, विषय प्रेमाने तुम्ही यांची सेवा केली त्याला मिळते, आणि हीच त्यांची सेवा आहे. तो कुठे पाय देणार आहे तुम्हाला दाबायला, आणि तो कुठे सेवा घ्यायला यायला? त्याच्या माध्यम निवडले त्यांच्यामध्ये सेवा करा, त्याच्यामध्ये दानधर्म करा. तो कुठे देणार? कुठल्या वैकुंठात जाऊन तुम्ही त्यांना पैसे देणार आहेत? हे घे पाकिट, तिथं नोटाही चालत नाही. आपल्या मधुरता देऊन आपल्याला देतो व त्यामधून आनंद मिळेल, तो पुन्हा आपण भगवंताला देऊ, तो आनंद देईल, तो आपण जगाला वाटूत. हाच क्रम अनंत काळापर्यंत चालतो, तो आनंद वाढत जातो. अनंत काळापर्यंत भक्ती करायचं, पुन्हा पुन्हा जन्म घ्यायचा, भक्ती मागायची, प्रेम मागायचं आणि आनंद वाटायचा. सूत्र आहे प्रतिक्षण वर्धमानम. आता पहा, मी चुकीनं हे घेतलं होतं. प्रेम आणि आनंद प्रतिक्षण वाढलं पाहिजे. आपलं तसं होत नाही. alandi ला गेलं की प्रेम वाटतं, आणि 4 दिवस alandi चे संपले आणि इथं आलं की ढिश बॅटरी. 5व्या दिवशी भेटले की नाही सर थोडं थोडं आहे बरं का, पहिलं आहे थोडं, अजून काही दिवस आहे. ती बॅटरी महिन्याभरापर्यंत चालते की 31व्या तारखेला ढिश गळाले. प्रतिक्षण वर्धमानम असं म्हटलंय, प्रतिक्षण वर्धमान. भक्ती प्राप्त माणूस काही मागत नाही. न किंचित वांछती, किंचितही मागत नाही. न सोचती, विचारही करत नाही मागण्याचा, तो विचारही करीत नाही आणि कधी मागतही नाही, दुःखही करत नाही. नाही मिळालं तर बरे झाले देवा, निघाले दिवाळे, काही नाही. बायको खराब दिली म्हणून रडले नाही. नाथाला कशी दिली होती चांगली, रोज पुरणपोळी करायची नी अवदसा दिलीस मला नाही. बरे झाले देवा, बाईलं कर्कशी कर्कशा दिली, चांगलं केलं, नाहीतर मी गुंतलो असतो तिच्या मायामोहात आणि तुला विसरलो असतो रे. संसारात जे नुकसान, प्रत्येक दुःख व सुखात भगवंत कृपा समजा. संसारात जे नुकसान होते तो सत्पुरुष भगवत कृपा समजतो.
संसारातलं नुकसान झालं. देवभक्ता लागी करुणे दी संसार, अंगे सारावार करुणी ठेवी. देवभक्ता लागी करुणे दी संसार, त्याला संसार नाही करू देत, अडकले की दणका. अंगे सारावार करुणी ठेवी. ज्याच्यात तुम्ही माया मोहात अडकलात ना, एखादी आई असेल पोरीत अडकली, जीव जीव अडकतो बाबा यांचा. अशी एखाद दिवशी ते टन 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 बोलते ना लाथा मारल्यासारख्या, अरे. आणि मग आपण पाहतो मायक्रोस्कोप, ही आपली पोरगी आहे का दुसऱ्याची आहे, असं पोट्ट बोलतं, त्याच्यावर आसक्ती असली की नाही, काय कमी होईल तुम्ही इतक्या दिवसात. ढीस बॅटरी डायरेक्ट साधनेला येऊन बसतात. <laughs> झालं. ही योजना प्रभू करतो. <laughs> तो विचार करत नाही, दुःख करत नाही. प्रत्येक दुःखवस भगवंताची कृपा समजा. लाभ झाला तर त्याचा कोप झाला, कारण आसक्ती वाढेल. आपल्याला जगामध्ये अशी माणसं दिसतात जे नास्तिक आहेत, पैशावर प्रेम करतात, त्यांचा पैसा अफाट वाढत चाललाय. आणि तुम्हाला वाटतं, लोकही म्हणतात dnyaneshwari ला जा जा. आपल्या बोरीकरबाई येऊ लागल्या सुरुवातीच्या काळात आणि त्यांनी बंद केलं. ते पांडुरंग शास्त्री आठवलेचं काय चालतंय, स्वाध्याय. एकदा पडल्या पायऱ्यावरून, आल्या बाया, जा अजून dnyaneshwari ला, स्वाध्याय सोडला तुम्ही, देवानं टंगडच घालवलं तुमचं. काही बोलते. काय असतं, ज्यांचा पैसा वाढवायचा त्यांचं पाप मुद्दाम वाढवतो भगवान. एन केन प्रकाराने त्यांचा जर पैसा वाढत गेला, अहंकार वाढत जातो आणि अहंकार पाप वाढवतो, त्यांना कधी धर्मदृष्टी येत नाही. आणि त्यांचं याच्याकरता वाढवतो की त्यांना छळायचंय भविष्यात. आणि तुमची आसक्ती वाढत असेल तर तुमचं एक एक टीव्हीमध्ये आसक्ती आहे, dnyaneshwari ला का जात नाही भगवान पाहतो. त्याच वेळेस नेमकं सिरियल असतं 7 ते 9 मध्ये, आणि ते सिरियल इतकं आवडतं, बसलेलं असतं तिथे पाहायला. अशा योजना करतो, त्या सिरियलमध्ये असे प्रसंग दाखवतो की तुम्हाला नोशिया येतो, एक नाही तर टीव्हीच फोडतो.
ऑफ करून टाकतो, ती वस्तू नष्ट करतो भगवान. बायको असेल, फारच आसक्त आहे, ती पुढे चालली की हा मागे मागे मागे, तर अशी कुरूप करून ठेवतो, अशी टंबू डंबू काय काय प्रकारे ते करून ठेवलं, याचं मन निघून जातं. सरळ आणतात बायकोला, काय आणलं, हिला चरण पण शिकवा, समजतो आपण. <laughs> त्याची आसक्ती समजा त्याचा कोप झाला, त्याला श्रीमंत केलं आणि त्याला माजवलं, डुरडुर करायला आहे, समजायचं भगवंत त्याचा कोप झालाय भगवंताचा. राक्षसाला जसा आधी माजवायचा, त्याच्याकडनं पाप करवायचा आणि नंतर शिक्षा करायचा, तसा प्रकार आहे. त्याचा कोप झाला कारण आसक्ती वाढेल, अहंकार वाढतो, नशा येईल त्या अहंकाराचा. आणि म्हणून माणूस एकदा अहंकारी झाला, पैसा खूप आला, सत्ता आली, सत्ता, पैसा, पद, जात, सौंदर्य हे असे आहेत की माजच येतो माणसाला. आणि त्याचा माज भगवान त्याचे पाप वाढवतो आणि त्याला लोळवायचं त्याला एकदा. नशा येईल. संसारात जितक्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये विष भरलेले आहे, पण मधुर विष आहे. आपण पाहिलं ते लग्न, मुलगा आहे, भगवंताकडून दूर करण्याचा प्रकार आहे. तुमची आसक्ती वाढली तर अशी आसक्ती वाढवतो, अशी आसक्ती. काही काही पोरं अगदी श्रावण बाळ होऊन येतात आणि त्याच्यात अडकले. भगवंताकडे यांचं लक्ष नसतं. आमचं पोरग आहे ना, कोणता हिरा आहे, कोहिनूर हिरा आहे, नवलाखा आहे, श्रावण बाळ आहे, ते बसतं आपलं पोरग सून, पोरग सून. काय करायचं dnyaneshwari ला येऊन? आम्हाला इथे सगळं काही मिळतंय, सगळं आनंदी आनंद आहे, काही मागायचं नाही भगवंताला. तुम्ही मागा, तुमचे पोरं लाथा मारायलेत. त्याला भगवान तिथंच ठेवतो आणि दूर नेतो. भक्ती असे पात्र आहे, यामध्ये एका काळात एकच वस्तू राहते. एक तर भगवान राहील, नाही तर संसाराच्या वस्तू राहील तुमच्या हृदयात. संसाराचे विषय, वस्तू किंवा व्यक्ती राहील किंवा फक्त भगवान राहील. त्या सिंहासनावर दुसरा राहणार नाही. अंधार राहील नाही तर उजेड राहील, बाकी नाही. म्हणजे याचा अर्थ संसार सोडा असं नाही, संसारात रत झाल्यानंतर भगवंताला विसरू नका.
प्रतिक्षण त्याला आठवा, तुमचा संसारही चांगला होईल आणि परमार्थही चांगला होईल. प्रतिक्षण वर्धमान झालं पाहिजे. संसाराच्या वस्तू पाहिल्यानंतर अरे भगवंता, आता समजा ही वस्तू पाहिली, ट्यूब आहे, अरे ट्यूब आहे ठीक आहे, पण असं जर सांगितलं किती चमकते, किती शुद्ध आहे, तर करोडो प्रकाश असणारा भगवान किती तेजस्वी असेल. बस आठवलं का कधी? ट्यूब आहे, त्याच्या डास बसलाय आणि तो एक माशी आहे उडाईली, असा भाव असेल तर आपण कधीच पुढे सरकणार नाही. ट्यूबमध्येच जन्म घ्यावा लागेल, नाही त्या माशीत, कारण दिसली माशी, भगवंत दिसला नाही त्याच्यामध्ये. आम्हाला माशीच दिसायली, घ्या, दिसणार. युगपत ज्ञानानु उत्पत्तीर्ण मनसोलिंगम, युगपत ज्ञानानु उत्पत्तीर्ण मनसोलिंगम. एकच वस्तू राहू शकते, एक संसार ठेवा नाही तर परमेश्वर ठेवा, आणि दोन्ही ठेवायचं असेल तर तारेवरची कसरत आहे. भगवान हृदयात ठेवा, भगवान मनात ठेवा, बुद्धीत ठेवा आणि संसारात त्याच्या बुद्धीने वागा, जे मिळेल ते ॲक्सेप्ट करा. भगवंत कृपा समजा, बस संसारही चांगला होईल. दुःख मिळो, संकट मिळो, काही हो. एक साधू होते, एका ठिकाणी थांबले, खूप डास होते तिथं. आता साधू काय, आपण साधूचे डास किती, झोप येत नव्हती डासामुळे. त्यांनी म्हटले आज प्रभूची कृपा आहे, लक्षात घ्या. तो म्हणतो आज झोपू नको, रात्रभर भजन कर. पहा कशी कृपा समजते. आपण डासाला शिव्या देतो, पांघरून घ्यावं, नाक चोंत, हवा जात नाही, वर पाहावं पंखा नाही, कारण लाईट ऑफ, डासांचं सगळं थैमान, तरी sadhana करतो असं होतं का सांगा? मग गोळ्या घेतो डॉक्टराकडून. आज झोपू नको, रात्रभर भजन कर, भगवान म्हणतात. काय कृपा आहे भगवंता तुझी, काय डास आणून सोडले, झोपू नको, झोपू नको, झोपू नको, भगवान सांगायला आहे. असं कधी म्हणतो आपण? Accept it.
कबीरा सुता क्या करे जागो जपो मुरारी, कबीरा सुता क्या करे जागो जपो मुरारी, एक दिन है सोवना लंबे पाव पसारी. लक्षात घ्या, आखरीची बोलतो पटकन समजली असेल. एक दिन है सोवना, एक दिवशी झोपायचं, लंबे पाव पसारी. त्यावेळेस राम नाम सत्य है, शिरापुरी मस्त है करत लोक चालतात आपल्याला घेऊन. आणि मग एखाद्या वेळेस असं वाटतं गाणं म्हणू की हम गुस्ताखी करेंगे जीवन में पहली बार, लोग पैदल चलेंगे और हम कंधे पे सवार. एक दिन है सोवना लंबे पाव पसारी. त्याच्या आधी कबीरा सुता क्या करे जागो जपो मुरारी. सुता क्या करे, सारखं काय झोपून करणार, आपण केव्हाही झोपतो. dnyaneshwari तर हमखास झोपतो. काही जणांना विचारलं का, अहो घरी झोप येत नाही म्हणून तर इथं येतं, त्याच्यात तुम्ही नाही झोपू दिल्यानंतर आम्ही काय करावं, झोपा. मग म्हणलं असं झोपा की तुमचं मुंडकं मला दिसू नये, नाही तर मी झोप जाईल. एक भक्तीमध्ये म्हणून सारखं झोपू नका. एक दिवस तुम्हाला झोपायचंय, कोणी ते उठवणार नाही तुम्हाला. म्हणून जागो जपो मुरारी, रात्रंदिवस जागा. आणि मग 2.5 तासाची झोप सफिशियंट आहे बरं. अजून तुम्हाला सांगतो, योग निद्रेमध्ये मात्र झोपा, टेन्शन निद्रेमध्ये नाही. योग निद्रा घेण्याकरिता अखंड श्वास ध्यान नंबर 1, बाहेर आणि आत जाणारा श्वास 1 सेकंद तुम्ही विसरू नका. नाही तर एखादा जप तुम्ही घ्या आणि जप कंटिन्युअस, त्याच्यामध्ये गॅप पडू देऊ नका की विचाराला जागा येऊ देऊ नका. पा झोप लागते, पण ती ज्यावेळेस झोप लागेल किंवा sadhana करताना झोपा. कधी झोप लागली खुर्चीवर झोपा, कधी झोप लागली कळेल नाही. 2.5 तासाची झोप सफिशियंट आहे. डॉक्टरनी 9 तास सांगितलं, खोटं आहे, काही गरज नाही.
2.5 तास योग निद्रा, 2.5 तास, 6 तास नाही. बाकी जागो जपो. आणि 2.5 तासातही तुम्हाला जागल्यासारखं वाटेल, स्वप्न पडेल किंवा काहीही असं होईल की तुम्हाला वाटेल झोपच नाही आली, पण फ्रेश असाल. चर्वण तर्पण मात्र केलं पाहिजे. आणि खरंच झोप घ्यायची की मरेपर्यंत खा, गॅस्ट्रिक ट्रबल होईपर्यंत. एखाद्या वेळ झोप येते. भक्तीमध्ये जेथे क्रोध येतो तेथे न येता हसत राहा. भक्ती करत असताना, प्रेमाचे धडे गिरवत असताना, आनंद विभोर अवस्थेत असताना, व्यवहार करत असताना क्रोध आला त्यावेळेस हसत राहा. हसा क्रोध आला की, कारण त्याच्यामध्येही तो श्याम सुंदर आहे, त्या क्रोधातही. नवीन नवीन लग्न झालं, तुझ्या क्रोधातही तू किती सुंदर दिसतेस. आहा, तसं रागातही श्यामसुंदर. कोणी बायको रागावली, किती सुंदर दिसते. नवरा रागावला, वा वा, एकदा पुन्हा रागवा, काय काय आविर्भाव आहे, वा वा वा. असं म्हणू नका कंसच दिसायलेत <laughs> किंवा हिरणाकश्यपूची आठवण यायली, असं नाही म्हणायचं. आपण फार सुंदर दिसता. रागातही कोणी रागावलं तर पुन्हा रागवा, वा वा वा, काय सुंदर दिसता. आणि बायकोनं हसायचं, तो रागवत असतो, हिनं हसायचं. फार झालं मारील चापट, त्याचा क्रोध जाण्याकरता मारले तर मारलं, वा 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 वा, काय छान लागलं, आनंद, एकदम शांत होईल. हसत राहा, कारण तुम्ही भक्ती जर करायची असेल तर हसत राहा. अरे मीरेला विष पाजलं, पण विषारी शब्द उच्चार नाही केला तिनं, लक्षात घ्या, नाही केला. हसत राहा. हा कान्हा नेहमी हसत होता. भगवान कृष्ण काय एक एक गुण सांगावे त्यांचे, हसत, कशातही हसणं त्यांचं चालू, कारण त्याच्यामध्येही श्यामसुंदर आहे. द्वेष केला, तुम्ही जर कोणाचा द्वेष केला, हे पहा आपल्याला सगळं जमतंय, पण ती बाई पाहिली की नाही किंवा तो माणूस पाहिला की आपला तळपायची आग मस्तकाला जाते. द्वेष केला की तुम्ही द्वेष ध्यानात असेल, भगवंत कुठे आला? क्रोधामध्ये तुमचं ध्यान असेल, द्वेषामध्ये तुमचं ध्यान असेल, भगवंत गेला तर तुम्ही द्वेष केला.
आठव त्याच क्रोधी माणसाचं, आणि तुम्ही तसंच व्हाल, लक्षात घ्या. कारण जसे भाव तुम्ही निर्माण केले तसं रूप तुम्ही धारण करता. लक्षात घ्या. आता हे सेंटेन्स माझं संपलं.